इथे बघा भावाच्या घराची सत्यनारायणची पूजा आहे, कलश पूजा. म्हणजे नवीन जागा घेतल्यानंतर आपण कलश पूजा करतो. म्हणजे नवीन जागेत आपण घर बांधलं की कलश पूजा करतो. तर कलश पूजा आहे आणि इथं मोठ्या भावाने छोट्या भावाला मान दिलेला आहे की तू पूजाला बस म्हणून. तर बघा छोटा भाऊ बसलेला आहे पूजाला. तर कलशची पहिल्यांदा स्वस्तिक काढायला लागलाय, तो कलशची पूजा करायला लागलाय बघा. इकडे ब्राह्मण बोलतात, ते ब्राह्मण वगैरे बोलतात आणि आम्ही टीव्हीला लावलेलं शूट, त्यातनं आम्ही शूट घेतलेला आहे काढून. इथं आपले आहे तुळस, हे तुळशीपाशी आपली पूजा करायची आहे. आणि चैतन्य आणि सोनू सारखा ये जा करतोय बघा. बघा परत गेला उठून. इथं हो काय उठलाच बघा. इथं वहिनी आणि बारका भाऊ बसलेला आहे पूजाला. चला तांदूळ टाकत्यात, पाणी वाहत्यात, साखर टाकत्यात, अशी पूजा आहे. जवळजवळ सकाळी त्यांना 7 वाजल्यापासून ते 12:30 वाजेपर्यंत त्यांची पूजा चालू होती. तर आता पाणी वगैरे टाकायला लागलेलं आहे. आणि इकडं आम्ही काढतोय रांगोळी. मी मोठ्या वहिनी आहेत, माझा मोठा भाऊ उभा राहिला आहे आणि ह्यांनी पण रांगोळीला मदत करते. ते शूटवाल्यांनी सांगितलं होतं काहीतरी मदत करा, तर यांनी बघा व्हिडिओ निघाय त्याच्यात कॅसेटमध्ये निघायसाठी यांनी पण मस्तपैकी ॲक्शन करायला लागल्यात. बघा कसले स्माईल करत. आणि मी त्यांना म्हणते की छान काढली म्हणा की. अशा पद्धतीने आम्ही रांगोळी काढलेली आहे तिघांनी मिळून. खूप मोठा व्हिडिओ होता आणि खूप सारे रांगोळी, झाडं पण आणलेले आहे भावाने शाळेतून आणि ते झाडांच्या कडेने पण रांगोळी काढलेले आहे. व्हिडिओ खूप मोठा होत होता, मग आम्ही एकदम तुळशी वृंदावनच्या तिथे पण फेऱ्या घातलेल्या होत्या, ते पण कट केलेलं आहे. खूप मोठा मोठा आहे व्हिडिओ, मोठा होतो आहे म्हणून छोटे छोटा बघायला पण छान वाटतं. असं घराच्या समोर मांडव पण घातलेला आहे आणि त्यामुळे मी छोटा शॉर्टकटमध्ये दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. अजून तुम्हाला जर बघायचं असेल तर खूप सारे व्हिडिओ आहेत, तर कमेंट करून सांगा, तर मी दाखवेन तुम्हाला. आता हे घरामध्ये पहिल्यांदा माझे चुलते गेलेले आहेत बघा. असं समर्थाच्या पप्पांनी झेंडूच्या फुलांचं डेकोरेशन केलं होतं, म्हणजे त्याला लावले होते. आणि आम्ही संध्याकाळी समाच्या पप्पांनी पडदे वगैरे लावले होते, की परत ह्या माळा वगैरे लावल्या होत्या. आणि हे वरचं फॅनचं त्यांनी फिरवून घेतलेलं आहे शूटवाल्या दादांनी. तर आता इथं वहिनीची आणि भावाची एंट्री आतमध्ये व्हायला लागलेली आहे बघा. तुळशी वृंदावनची पूजा तर झालेली आहे. आता आतमध्ये येताना बघा इथं चौकटीला ते हळदी कुंकूला वाहतोय आणि त्याच्या हातात होतं देवाचं ताट. तर देवाचं ताट त्याने खाली ठेवलेलं आहे बघा. आता उंबरा आपला धुवून स्वच्छ घेतोय आणि गोमतरची बाटली पण घेतलेली आहे जवळच, ते थोडं ओतून उंबरा स्वच्छ धुवायला आणि त्याच्यावरती ते हो का गोमतर पण टाकून धुवायला लागला स्वच्छ. आता वहिनीने आतमध्ये प्रवेश केलेला आहे. आता आलेला आहे वहिनी किचनमध्ये आणि त्यांना सांगितलं होतं की एकदम हळू स्लो मोशनमध्ये चालायला, तर ते स्लो मोशनमध्ये आलेले आहेत किचनमध्ये. लक्ष्मी आली दारी. किचन म्हणजे आपली लक्ष्मी असते, तिथं भांडी असतात, गॅस असतो आणि त्या गॅसवर आपण करून खातो, त्यालाच आपण लक्ष्मी म्हणतो. किचन घराला लय महत्त्व. आता आलेलं आहे दुसऱ्या मजल्यावर, जिना चढायला लागलेला आहेत बघा. खूपच मस्त एंट्री झालेली आहे दुसऱ्या मजल्यावरची. आता दुसऱ्या मजल्यावरच्या बेडरूममध्ये आलेले आहेत. मोठ्या भावाचा बेडरूम आहे इथं पण. आता दुसऱ्या छोट्या भावाच्या बेडरूममध्ये आलेले आहेत. आता इकडं आलेले आहेत हॉलमध्ये. चला आता इथपर्यंतच आपण व्हिडिओ दाखवलेला आहे. तब तक के लिए बाय बाय.